जरांगेचा गनिमी कावा बदलणार लोकसभेची हवा. प्रत्येक मतदारसंघात हजारो उमेदवार देणार, निवडणूक बॅलेटवर होणार. पाहूया नेमका_विषय_काय. सरकारने मराठ्याला दहा टक्के आरक्षण दिल्याच्या नंतरही जरांगे पाटील कुणबीतून सगळे सोयरे ही जी काही व्याख्या आहे त्या व्याख्येची अधिसूचना आपण काढलेली आहे, त्याचा अध्यादेश काढावा या मागणीवरती ठाम आहेत आणि सरकार प्रतिसाद देत नसल्यामुळं जरांगे पाटलांनी आता सरकारच्या विरोधामध्ये निवडणुकीमध्ये उतरण्याचा निर्धार घेतला आहे असं मला हरकत नाही. कारण प्रत्येक मतदारसंघातून आणि गावातून चार ते पाच उमेदवार तालुक्याला अडीचशेच्या आसपास आणि हजारो उमेदवार त्या मतदारसंघामध्ये उभारण्याचा निर्धार जरांगे पाटलांचा दिसतोय.
त्या बीड जिल्ह्यात चौतीसशे खासदारकीचे फॉर्म भरले. कुठं डांबरे रात्री का मग आता बॅलेट पेपर? हा आता नाही का तुम्हाला शाळात बसन का ते आता एखाद्या केंद्र तर एखाद्या अं, तीन केंद्र असतील एखाद्या गावाला, वस्तीवर एक, दुसऱ्या वस्तीवर एक आणि एक गावात आहेत का शाळा आता? आता नाही का आमच्याच वावरात टाकायला लागणार. परंतु अधिकार प्रत्येकाला आहे, कुणीही भरू शकतो, त्याला काय शिकल्याची आट नाही. पहिलीवाला टाकीतोय का डायरेक्ट नोकरीवालाच पाहिजे? रानात अवथांणार सुद्धा टाकू शकतो. त्याला काय खासदार व्हावं वाटत नाही का? त्याला काय मंत्री व्हावं वाटत नाही का? त्याला काय आमदार व्हावं वाटत नाही का?
याप्रमाणे प्रत्येक मतदारसंघातून जर हजारो उमेदवार उभे राहिले तर प्रत्येक पक्षाला त्याचा त्रास होणारच आहे. परंतु निवडणूक आयोगाची सुद्धा फार मोठी कसरत या ठिकाणी असणार आहे. एका जागेवर पंधरा ते सोळा उमेदवार दिसायचे, आता त्या ठिकाणी हजारो उमेदवार पाहायला मिळतील, त्या ठिकाणी दाखल होतील. निवडणूक आयोगाला तितकीच चिन्हसुद्धा वाटावी लागतील. त्या पट्टीमध्ये ई व्ही एम मशीनची संख्याही वाढवावी लागणार आहे. एका ई व्ही एम बॅलेटिंग पे युनिटवर सोळा उमेदवार असू शकतात. त्याहून अधिक उमेदवारांसाठी सोळाच्या पटीनुसार मशीन वाढवाव्या लागतील. सध्या ई व्ही एमचं तिसरं व्हर्जन आहे आणि त्यामध्ये चोवीस बॅलेटिंग युनिट वाढवता येऊ शकतात. एका केंद्रामध्ये तब्बल तीनशे चौऱ्याऐंशी उमेदवारांसाठी मतदान घेता येऊ शकते. त्याहून अधिक उमेदवारांची सोय सध्या तरी सिस्टीममध्ये नाही. उमेदवार वाढल्यास ही निवडणूक बॅलेट पेपरवर घ्यावी लागेल. म्हणजेच केंद्र सरकारच्या विरोधामध्ये देशातील बहुतांशी पक्ष हे ई व्ही एम मशीनवरली निवडणूक रद्द करा आणि बॅलेट पेपरवरती निवडणूक घ्या असा आग्रह धरत होते, परंतु केंद्र सरकार ऐकायला तयार नव्हतं किंबहुना निवडणूक आयोग ते ऐकायला तयार नव्हतं. अशी परिस्थिती असताना आता नावेलाजनं का असत नाही, निवडणूक आयोगाला बॅलेट पेपरवरती निवडणूक घ्यावी लागेल असं दिसतंय. परंतु निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांच्या मार्फत मात्र असं सांगण्यात आलं की जरी आम्हाला मर्यादा पडत असेल तर ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला अशक्य आहेत, अशातला भाग नाही, आम्ही मिशनवर ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज करू शकू असं त्यांचं मत येतं आहे. परंतु भाजप मात्र यावरती टीका करत आहे.
जरांगे पाटील हे आता मराठा समाजाच्या बद्दल कमी आणि राजकारण जास्त करायला लागलेले आहे.
म्हणून मरा जरांगे पाटील आता काय बोलतात याला जास्त आता आम्ही कोणच लक्ष देत नाही.
परंतु या संधीचं सोनं करून घेण्यासाठी काँग्रेसचे नेते मात्र जो मराठा समाजाला आडवा येईल त्याला आडवं करा असं म्हणत आहेत.
तुम्ही अशा पद्धतीनं उमेदवार उभे करण्यापेक्षा जो मराठा समाजाच्यासाठी आडवा येतो आहे त्याला आडवा करण्यासाठी मतदान करा. एवढं समाजाने करावं, त्याला आडवं करावं निवडणुकीत.
या सर्व घडामोडी पाहिल्याच्या नंतर सध्या तरी हे स्पष्ट होतं की प्रत्येक मतदारसंघामध्ये हजारो उमेदवार जरांगे पाटील उभा करण्याची शक्यता आहे. हाच निर्णय ठाम राहतो की मग मराठा समाजाच्या मागणीनुसार, त्यांच्या विनंतीनुसार कुठल्या आघाडीसोबत, कुण्या युतीसोबत किंवा आणखी एखादी तिसरी आघाडी यांच्या पाठीशी उभं राहायचे का, या बाबतीमध्ये काही आणखी बदल होतात का, हे येणाऱ्या काळामध्ये कळू शकेल.